सध्या आपल्याबरोबर प्रवीण दरेकर आहेत. प्रवीणजी, सुशीलकुमार शिंदेंनी खूप मोठा आरोप केला, हा गौप्यस्फोट केला असं म्हणता येईल. दोन वेळा आमचा पराभव झाला तरी देखील भाजपनं मला आणि प्रणितीला भाजप पक्षप्रवेशाची ऑफर दिली होती असं ते म्हणतात.
एक लक्षात ठेवा, चांगले नेते, चांगले कार्यकर्ते, चांगले लोकप्रतिनिधी यांनी भारतीय जनता पार्टीत यावं, पक्षाचं काम करावं, अशा प्रकारची पक्षाची निश्चितच भूमिका आहे. आणि त्याच्यामुळे आता ही प्रत्यक्षात कुणी ऑफर दिली मला माहित नाही, परंतु एक आज स्पष्ट दिसतंय की काँग्रेसचं जुनं नेतृत्व जुन्या काँग्रेसप्रमाणे विचारधारेवर, वाटचालीवर काम करत नाही, भविष्य काही पुढे आहे असं त्यांना वाटत नाही.
हम्म
नव्या पिढीतलं काँग्रेसचं जे नेतृत्व आहे ते मोदी साहेबांच्या विचारानं प्रभावित झालंय. दहा वर्षाच्या कालावधीमध्ये देशामध्ये विकासाचा अजेंडा जो मोदी साहेबांनी लावला,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
गरिबाच्या कल्याणासाठी जे त्यांनी काम या ठिकाणी उभं केलंय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर जे प्रतिमा केलंय, त्यांनी काँग्रेसमधलं भविष्याची चिंता करणारं नेतृत्व पण मोदी साहेबांच्या नेतृत्वानं प्रभावित आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे त्यांना आकर्षण मोदी साहेबांचं आहे.
हम्म हम्म
की शेवटी राजकारणात आम्ही कशासाठी येतो?
पण म्हणजे प्रवीणजी, तुम्हाला असं म्हणायचंय का की प्रणिती शिंदेंना यायचं आहे भाजपमध्ये?
देशासाठी येतो, विकासासाठी येतो. नाही नाही, मी इन जनरल मानसिकता सांगतो का मुरली देवरा हा काँग्रेसचा मुंबईचा चेहरा होता आणि त्यांचे चिरंजीव ज्या वेळेला मिलिंद देवरा हे पक्षाचा त्याग करून मोदी साहेबांच्या विकासाच्या राजमार्गावर त्या ठिकाणी जायचंय, मला विकासाचं राजकारण करायचं, ही का भूमिका घेतो?
हम्म हम्म
ही प्रतिनिधिक स्वरूपात त्यांतल्या तरुण नेतृत्वाची मानसिकता किंवा भूमिका दिसते. आणि त्या अर्थानं मी काँग्रेसचे जे तरुण नेते आहेत, आमदार असतील, खासदार असतील किंवा कार्यकर्ते पदाधिकारी असतील, त्यांना वाटतंय काँग्रेसमधनं काय होत नाही, होऊ शकत नाही, नेतृत्व ते देऊ शकत नाही. आणि मग जर देशाला लोकाभिमुख असं नेतृत्व मोदी साहेबांचं लाभलं असेल तर शेवटी आम्ही राजकारणात कशासाठी आहोत?
हम्म
देशासाठी आहोत, विकासासाठी आहोत. ही भूमिका निश्चितच तरुणांच्या मनामध्ये त्या ठिकाणी सतत दिसते.
ठीक ठीक.
त्यातना प्रवेश आणि ह्या भूमिका पुढे येताना दिसत आहेत.
पण तुम्ही जे संकेत प्रवीणजी देताय त्यामुळे आता पुढच्या काळामध्ये खरंच काँग्रेसचे हे तरुण आमदार, खासदार, काँग्रेसचं तरुण नेतृत्व भाजपकडे येते का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद आपण झी चोवीस तासला प्रतिक्रिया दिली. प्रवीण दरेकर भाजपचे नेते आपल्याबरोबर होते आणि सुशीलकुमार शिंदे यांनी हा सोलापूरमध्ये मोठा गौप्यस्फोट केला. दोन वेळा पराभूत झालो तरी देखील मला आणि प्रणितीला भाजपनं पक्षप्रवेशाची ऑफर दिला असं गौप्यस्फोट सुशीलकुमार शिंदे यांनी केला आणि अर्थातच भाजपनं हे सर्व दावे फेटाळलेले आहेत. कुणी ऑफर दिली माहिती नाही, मात्र काँग्रेसचं भवितव्य नाही असं त्यांनी म्हटलंय.
तर ज्येष्ठ काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांनी हा मोठा गौप्यस्फोट केल्यानंतर आता राजकीय वर्तुळातून मोठ्या प्रतिक्रिया येऊ लागल्यात आणि यावरच नितेश राणेंनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. प्रणिती शिंदेंच्या पराभवाच्या भीतीपोटी सुशीलकुमार शिंदे हे विधान करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे.